घरी जाण्याचा जो आनंद असतो ना, अप्रतिम असतो तो. अं, मला आता सुट्टीवरनं येऊन एक वर्ष झाले. अं, आता मी चाललोय सुट्टीवरती, तुम्हाला सगळ्यांनाच मी सांगितलंय. आणि हे काल मी गेलेलो मार्केटमध्ये, हे सामान घेऊन आलोय. अं, म्हणजे कोणासाठी आणायला का असं असतं माहिती आहे का, जागा नसते, एवढं वजन जास्त असतं, त्याच्यामुळे आम्ही घेऊन येत नाही जास्त करून कोणासाठी. परंतु कोणाकोणाला जे घरचे मेंबर असतात, फॅमिली मेंबर असतात, त्याच्यासाठी असतं सगळ्यात, आम्हाला हे घेऊन या, ते घेऊन या. तर आता सगळ्यात प्रथम मी घेऊन आलेलो बघा, हे आमच्या हे आमची हिरोनी आहे छोटीशी माझी, तुम्ही बघितलं असेल तिला याच्यावरती. तर हे हे जास्त करून हे जास्त करून इकडनं घेऊन जातात लोक. हे बघा, हे हे बघा, हे बॉक्स आहे.
बस
हे आमच्या माझी जी छोटी मुलगी आहे ना, तिला जास्त छंद आहे मेकअप करायचा. तिच्यासाठी तिला अगोदर मी विचारलं तर काहीच नाही, तिला हर हर वेळी तिला विचारलं ना काय पाहिजे तर मेक मेकअपचा बॉक्स. तर हे त्यांच्यासाठी मेकअपचा बॉक्स. आणि दुसरं ना मी घर इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक चुला, इलेक्ट्रिक इंडक्शन काहीतरी म्हणतात, मला बी आठवत, मला येत नाही मला.
इंडक्शन.
तर हे काल मी घेऊन आलोय. तर मी आज काय करतो मी की म्हणजे चालूच राहील, दोन वर्षाची गॅरंटी आहे याला. हे शंभर धरममध्ये मला मिळालेलं आहे, भारतामध्ये पण मिळतं आहे, असं काही नाही आहे, भारतामध्ये पण मिळतंय, परंतु इकडनंच मी घेऊन चाललोय. आणि मी काय करतो माहिती आहे का, याला म्हणजे आता आलोय ना, याच्यावरती जेवण बनवून बघतो, म्हणजे काही खराब वगैरे आहे का आत्ताच माहिती पडेल ना, काही खराब आहे का काही आहे का. तर मग त्याच्यामुळेच. आणि हे हे सेट आणलेला मी मोठा भांड्याचा, तुम्हाला सगळ्यांना सांगितलं ना, मला भांड्याची खूप आवड आहे जेवण बनवण्यासाठी. हे बघा त्याच्यामध्ये हे हे बी भारी आहे ना, त्याच्यामध्ये हे भांडे आहेत बघा. म्हणजे हे भांडे का ना, म्हणजे बायको फेकून नाही मारणार ना, काचाच आहे म्हणून भरपूर याच्यामध्ये. आता याच्यावरती मी याच्यावरती बघतो जेवण बनवून. इतना में बस हो गया क्या, उतना सब्जी इसमें बस हो जाएगा ना मेरा, है ना. आता याच्यावरती बघतो जेवण बनवून, जेवण बनतंय का आता. आणखी आहे भरपूर याच्यात, पाच सहा भेटलेले मला. हे एकशे पंचेचाळीस द्रममध्ये मला भेटलेलं आहे जेवण बनवण्यासाठी. हे तो सबका बन जाएगा.
हम्म
तर आता याला मी ठेवतो पॅक आणि जेवण घेतोय बनवायला. बनवून चम्मच बी दिलेला त्याच्यासोबत, पण प्लास्टिकचा आहे हा, नको, चांगला नाही. आमची एक नात आहे माझी घरामध्ये छोटीशी, तिच्यासाठी जेवण बी बनवा जेवण बी बनवून बघतोय. ये देखा नहीं चालू करके, मैं ये चालू करेंगे. ये लगता है ये गाना इसमें लगता है सेल नहीं है, लगता है सेल ही नहीं इसमें. तो वो लोग देता है क्या सेल? नहीं
है कि देखो, नहीं खरीदना पड़ता है, खरीदना पड़ता है।
नहीं, हाँ खरीदना पड़ता है क्या? मैं देखा ही नहीं, नहीं तो सेल मिल जाता मेरे को उधर से. चलो सेल ले लेंगे कल अपने, इसको डाल देगा ऐसे.
बोल दो.
क्या हे बघा, ही बाहुली, <laughs> बाहुलींसाठी बाहुली. ऐसा ही था क्या ये?
हाँ,
ऐसा नहीं था लगता है यार, इसका तो कपड़ा ही हो गया.
मुंडी की तरफ से घुसा उसको.
हाँ ऐसा है ना.
हम्म
हे काय टिकता नाही आहे, हे काय एक दोन तीन तास खेळली ती मुलगी बस आपटून आपटून फोडून टाकीन याला. आणि सगळ्यात ना मोस्ट म्हणजे आवड सगळ्यात फेमस इकडनं हे एक असतं, ही असती चादर. हे जास्त करून घेऊन जातात बाहेरचे दुबईचे लोक. हे आपल्याकडे तेवढी थंडी नाही पण चांगलं आहे, म्हणजे बेड बेडवर टाकण्या टाकण्यासाठी. आणि आणखी ना एक मी आज की एक आमचा एक मित्र आहे, या मित्रासाठी आणलं हे, याला जामिनाज म्हणतात, ते नमाज पडण्यासाठी. तर भरपूर व- वेळ मला म्हणत होता की घेऊन ये घेऊन ये इकडनं, तर आज गेलो आणि घेऊनच आलो. हे एक हा घेतला एक जामनिवास, जामनिवास काहीतरी म्हणतात त्याच्यावरती, ते नमाज पडायसाठी असते, त्याला जरा चांगल्या ठिकाणी ठेवतो पन्नीमध्ये घालून. और क्या लिखा है? अरे आणि एक आमच्या सासूरवाडीमध्ये ना, आमची सासूरवाडी जालना जिल्ह्याची, तर जालना जिल्ह्यामध्ये जास्त करून लाईट जातोय, तालुका बदनापूरमध्ये जाईल, दुबईवरूनच बदनापूरमध्ये जाईल जालना जिल्ह्याच्या. तर याचं कसं आहे, ऐसा आहे नाही बघा, हे चार्जिंगवाला लाईट. इकडं ना इलेक्ट्रिक सामान चांगलं मिळतं, बहुत बहुत तेज पॉवर आहे यार, आठ तास दोन वर्षाची गॅरंटी आहे. दुबईला ना इलेक्ट्रिक सामान चांगलं मिळतं, म्हणजे गॅरंटीचं मिळतं, आपल्यासारखं नाही चायना वगैरे. हे बंद है ना, नाही दो चलेगा इससे, इससे बंद होगा. हे आणलंय. आणखी आणखी आहे भरपूर, आता छोटं मोठं सामान चालेल, चमचे वगैरे. आता मी बनवतो याच्यावरती भाजी, आणि भाजी बनवून बघतोय भाजी बनते का. काम करतोय अरे, स्लोवर ठेवली मी आता, इकडनं फास्ट तेल टाकलंय आणि भाजी घेतो बनवायला मी. शेपू आणि पालकाची भाजी घेऊन आलो मी. शेपू आणि पालक माझी आवडती भाजी, शेपू आणि पालक. शेपू आणि पालक बनवतोय यार, बनतंय यार मस्त जेवण होतं. हे बघ जेवण बनवलं याच्यात मस्त भाजी, पालकाची भाजी, शेपूची भाजी घेऊन आलो मी, चमचा घेऊन आलोय.